त्याच्याकडे काही लागत जाणार नाही, सगळं पाणी खाली जातं. हे असं का बरं खाली तिथं वर काय आहे?
ते पाणी खाली गळत ना इकडे. तुला काय वाटलं? अगं मग आपलं त्याच्यामुळे घुसून जातं ना हातामध्ये. तुमच्याकडे पाऊस आहे का रे तिकडे? तुमच्या गावाला पाऊस आहे तिकडे? आमच्या नाशिकमध्ये रोज पाऊस पाऊस येतो रोज. येऊन जावा तुमच्या गावाला.
बघा, हे मोरपीस आहे ना, मी गडावर गेली होती ना गडावरती, तर आता मला नाही माहिती टॅटू काय असतं आणि गोंधळलेलं काय असतं. तर मी तिथे ते लोक गोंधणारे बसले होते, गोंधणारे. नकली शॅम्पू लगाओ टकला हो जाओ. हा लोक काय माहिती, शिल्पानी सांगितलं लाईव्ह चालू करायला. कोणाला? मला करे नाही रे, मी माझी माहीत चालू केले आज. माय शिल्पाताईनी सांगितले का लाईव्ह? नाही, शिल्पाताईचा ते मेसेज राहतो मला, लाई गे लाई गे लाई गे लाई गे. पण माझं जमल तेव्हा तर घेऊ ना. मी बोलली होती ना सोमवारी किंवा मंगळवारी किंवा बुधवारी नक्की घेणार. आज आली का नाही घ्यायला? लाईक कर बरं, एक एक लाईक कर. सुपर चॅटची तुझ्यापासून मी अपेक्षा करतच नाही की तू सुपर चॅट मला करशील. सुपर चॅटची मी तुझ्यापासून अपेक्षाच करत नाही की तुम्हाला सुपर चॅट करशील असं आहे ना. हा, करणारच नाही तू. तेरे नामवाला. गप्प बसा, शिल्पाताईंनी सांगितलं असेल. नाही रे, नाही सांगितलं ना. लाईक कर, लाईक कर, लाईक. शिल्पाताईंनी सांगितलं, सांगितलं असतं तिने मला मेसेज करते ती मला. Like done. अच्छा, आत्ता आली. मी सांगितल्यावर करतो हा ना रे. मी सांगितल्यावर करतो, नाही तर तू करणारच नाही असं मला वाटतं. काय म्हणतोस बाळा? जेवण झालं का? जेवलास का? एक नंबर तुझी कंबर, ही चाल सिल्की सिल्की हाय किती सुंदर, तुझं डिंपल जे पाहिजे ते घेते मी. एक नंबर तुझी कंबर. सांग बरं, हे गाणं कोणतं आहे? कोणतं गाणं आहे सांग तर. हे गाणं कोणतं आहे?
सुपर चॅट पण तुम्ही सांगता करतो का मी फक्त लाईक करतो. सुपर चॅट करणार आहे मग गधड्या. सुपर चॅट नाही करत आहे. सुपर चॅट नाही, पैसा नाही तुझ्याकडे, तू काय देशील? तुझ्याकडे पैसाच नाही तर देणार काय तू? ज्याच्याकडे पैसा असतो तो बोलू देत नाही, लगेच म्हणतो करा घ्या सुपर चॅट. बोल काय म्हणतोस? सुपर चॅट केले ना तर मग थोडंफार डॉलर वाढतात रे. डॉलर वाढत नाही ना बाबा, सुपर चॅट येत नाही, डॉलर वाढत नाही. मावशी मी खूप गरीब आहे हो. हा तू खूप हा ना, खूप गरीब आहे ना तू. दोन वेळेचे जेवण बी तुला तुझ्या नशिबाला नाही वाटतं ना? एक वेळेचं जेवण बी तुझ्या नशिबाला नाही वाटतं. असं आहे की दाल भात खातो, पापड खातो, पनीरची भाजी खातो, भरलेलं वांगं खातो, भेंडीची भाजी खातो, चपाती खातो. हा, याला गरीब म्हणतात? गरीब म्हणतात का रे? गरीब कोणाला म्हणतात? ज्याला घरदार नाही, त्याला कोणीच नाही, त्याला म्हणतात गरीब. रस्त्यावरती, अगदी रस्त्यावरती, त्याला म्हणतात गरीब. आणि तू वरण भात खाणारा, तुला तू गरीब म्हटलं जातो स्वतःला. माय गॉड. तुम्ही लोक येताना मला झोप लागायला लागून जाते मग. आता मी अशी जांभळ्या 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 जांभळ्यात येते. आता मला झोप लागायला लागली. एक नंबर तुझी कंबर चाल सीखी सीखी तुझे डिंपल ते पाहिजे ते घेते. मी 2 दिवसात एकटाच जेवण करतो. 2 दिवसांचं एकदाच जेवण करतो. अच्छा, 2 दिवसात एकदाच जेवण करतो? मला नाही वाटत तू 2 दिवसात एकदा एकचदा जेवण करशील. मला तर वाटतं तू 2 दिवसात एकाच दिवसात खाऊन घेत असेल. हां, असं महिनाभराचं तू 1.5 महिन्याचं खाऊन घेत असेल. एक महिन्याचं राशन तू 1.5 महिन्याचं राशन तू 15 दिवसात संपून टाकत असेल. आत्ता जेवण झालं. काय खाल्लं तरी मी? हां, मी शेपालीची भाजी, भाकर, लोणचं, इडली सांबर असं खाल्लं मी आज. शेपू पालकची भाजी. बाई मी खरंच खूप गरीब आहे, मुलगा आहे. अच्छा, गरीब मुलगा आहे. हो माय गॉड. तुला घर नाही, दार नाही, निराधार आहे तू. हा ना? एकदम निराधार, कोणीच नाही तुला. एकदम निराधार, एकदम तुला वाईट टाकलेलं आहे. असा मुलगा आहेस तू. जायचं शिल्पताला बोलून आण वय. हा हा ना, हो ना, मग बापरे. शिल्पाताईला बोल ना, शिल्पाला. शिल्पाताईला म्हणा तुम्हाला तुला मावशीने बोलवलं म्हणा, मावशीची लाई चालू झाली. तू तो फटक्यात पळतच ये म्हणा. काय सांगशील?
दापड तोप आहे म्हणा. आरशू काय, आरशू काय येत नाही बाबा, आशी पण येत नाही आशू. मला चप्पल पण नाही आहे घालायला. <laughs> कपडे आहेत ना पण कपडे का नाका फिरतो? कपडे तर आहे ना, नाका बिगा नाही फिरत ना रस्त्याने चालताना? हां, रस्त्याने चालताना नाका नाका बाबा तर नाही फिरत ना? निकर बिकर आहे ना, निकर बनेन का ते बी नाही तुझा? निकर बनेन बी नाही का? पाल असे झाडांची पाल लावून फिरतो का ढुंगणाला मागं पुढं? अरे <laughs> गधड्या, काही बोलतो नॉन सेन्स. वर नागडा असतो फक्त. वर नागडा. अच्छा, वर नागडा म्हणजे काय रे? अच्छा, वरून नागडा असतो असं. अच्छा, ओके ओके. खालून असतं का सगळं? वरून तुला शर्ट नसतं, शर्ट नाही वाटत तुझ्याकडे. अरे गरीब आहे ना रस्त्यावरचा. हां, गरीब रस्त्यावरचा भिकारी, त्याला कपडे लत्ते काहीच राहत नाही ना, नागडा राहतो तो. एक नंबर तुझी कंबर, चाल सिल्की सिल्की हाय किती सुंदर तुझं डिंपल. बोलते पोरीने लवकर बोलो. मावशी भिकारी बोलतात मला. तुला नाही रे, मी भिकारीला बोलली. भिकारीला कपडे नाही राहत म्हटलं रस्त्यावरचं. तसं तर नाही ना म्हटलं तू, अशी म्हटली मी. मी काम करतो. हां, काम करतो ना, तेच ना मग. रस्त्यावरच्या भिकारीला भिकारीला बोलली मी. रस्त्यावरचा जो भिकारी असतो ना त्याला बोलली. तुला कशाला बोलू? तुला काम धाम करणारा, वरण भात चपाती भाकर खाणारा, तुला गरीब म्हणतात का? हे बघ, आमच्यासारखा गरीब माणूस काय करतो? 5 रुपयाचे कुरकुरे आणून खातो. 5 रुपयाचे कुरकुरे आणून खातो आम्ही गरीब लोक. अरे, 5 रुपयाचे कुरकुरे खाणारा माणूस कोणता श्रीमंत आहे सांग? हे वरचे डबडे रिकामे आहेत डोक्यावरचे, आणि हे 5 रुपयाचे कुरकुरा खाणारा माणूस श्रीमंत म्हटलं जातं का? सांग बरं मला, श्रीमंत म्हटलं जातं याला? श्रीमंत म्हणतात? बरं अजून जगात श्रीमंत नाही म्हटलं मला की तुम्ही जगात एक नंबर श्रीमंत असं बरं म्हटलं नाही बाबा, नशीब.
काम करतो ना तू? पैसा कुठे जातो तुझा कामाचा? काम करतो ना तू, म्हणजे कामाचे पैसे जाता कुठे? ये कुरकुरे खायला, कुरकुरे खायला ये. मला असं वाटतं तुम्ही लाईव्ह चालू करतात खाण्यासाठी. अरे मला झोप येते, मग तुम्ही कोणी येत नाही ना रे. मग मला झोप येते ना, तुम्ही कोणी येतच नाही. फक्त खाण्यासाठी. काकाकडे नाईटी, माझ्याकडे चकमा आहे, पण काकांकडे नाईटी. काका तर नाईटी आणतील. नाईन्टी कुठे आहे मग? तू आणून दे, तुझ्या ना आणून सनी. नको रे, नको नको. बोला त्या शिल्पताईला बोलव, आशूला बोलव, शिल्पताईला बोलव. मी नाही घेत. असं का? ओके, तू घेत नाही? बापरे. तुम्ही फोन करा ना. माझ्याकडे नंबर नाही ना रे, नंबर नाही तिचा आला शिल्पाताईचा. तू टाक नंबर तिकडनं, तुझ्याकडे नंबर आहे का? तू तिकडनं टाकून दे मग.
मेसेज कसं काय करू? चालू लाईव्ह मध्ये मला मेसेज नाही करतात. चालू लाईव्ह मध्ये मला मेसेज नाही करतात. शुभम झोपला असेल ना, त्या घरात लाईट बंद करून द्या मग. पाणी भरतो तू, मी नाही चल तू तू पाणी भर, मी गप्प बसायची येड्यावानी आहे ना. तुमच्याकडे रात्री पाणी येतं का तिकडं? तिकडे रात्री पाणी येतं का तुमच्याकडे? हे बघ.
चला, मी बंद करते मग तोपर्यंत. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Bye bye, good night. आशूला फोन करू येते बरं. आशूला बोलव, आशूला. आशूला मावशीने लाई घेतली, बोलवलं म्हणून जातो.